Manoj jharange यांचा पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर नवा आरोप. देवेंद्र फडणवीस यांनी गोड बोलून धनगर आरक्षण मोडून काढलं असा नवा आरोप त्यांनी केला. बीडमध्ये आयोजित केलेल्या घोंगडी बैठकीमध्ये बोलताना Manoj jharange यांनी हा नवा आरोप केला. देवेंद्र फडणवीस यांनी सत्तर हजारवाल्या चोरांवर एस I T लावायची सोडून माझ्यावर एस I T लावली असा आरोप त्यांनी केला. देवेंद्र फडणवीस यांनी रचलेला हा ट्रॅप आहे, या ट्रॅपमधून मी फसणार नाही असे ते म्हणाले. आपल्याला आरक्षण मिळाले नाही तर सरकारचा सुपडा साफ करायचा आहे असे आवाहन त्यांनी जनतेला केले. देवेंद्र फडणवीस यांचे सगळे आमदार घरी बसवणार, त्याशिवाय मी थांबणार नाही असे जरांगे म्हणाले. मराठा समाजाला त्यांनी आवाहन केले की आता जागे व्हायची वेळ आली आहे, केस झाली तर होऊ द्या, परंतु समाजासाठी उभे राहा असे ते म्हणाले. या विधानसभेला सरकारला घरी बसवायचं असा इशाराच त्यांनी दिला. Manoj jharange यांच्या टीकेला देवेंद्र फडणवीस नेमकं काय उत्तर देता हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.